नमस्कार, प्रबुद्ध भारतमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओबीसी आरक्षणासंदर्भात एक महत्त्वपूर्ण सर्वपक्षीय बैठक बोलण्यात आली होती. या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे उपस्थित होते. तर या बैठकीच्या नंतर एक समाज माध्यमावर मंगेश ससाने नामक व्यक्तीने एक भ्रामक आणि चुकीच्या पद्धतीने मांडणी केली आहे. त्या मांडणीमध्ये असे म्हणण्यात आले आहे की सगळे सोयरेच्या व्याख्येमधून SC आणि ST यांना वगळण्यात यावे. ही भूमिका जी आहे ही ओबीसींच्या विरोधात आहे. अशा प्रकारची भ्रामक जी पोस्ट आहे ती त्यांनी केली होती. तर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची पूर्वीपासूनच भूमिका आहे की मराठा आरक्षण हे ओबीसीमधून देऊ नये, मराठा आरक्षण हे वेगळे आणि ओबीसी हे वेगळे, अशा प्रकारची प्रखर भूमिका ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची आहे. प्रकाश आंबेडकरांनी 1990 पासून ओबीसीचे जे मंडल आयोग आहे ते मंडल आयोग लागू करून ओबीसींना सर्व सोयी सवलती मिळाव्या यासाठी लढा उभारला होता. आज जे ओबीसी समाजाला आरक्षण मिळत आहे आणि ज्या मंडल आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्या लागू होत आहे, तर यामध्ये सर्वात मोठे श्रेय हे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचे आपल्याला म्हणता येईल. मंगेश ससाने हे सोयीस्कर भूमिका घेऊन मालकाला खुश करण्यासाठी सुपारी घेऊन बाजारात आलेले आहे. 2024च्या निवडणुकांमध्ये ओबीसींचे सर्व मते महाविकास आघाडीने पळवून नेली, किंबहुना सुपारी बहादरांनी ही सर्व मते आपल्या मालकाकडे वळवली. याचा परिणाम असा झाला की मराठवाड्यातील सर्व खासदार हे मराठा समाजाचे झाले. तर यावर मंगेश ससाने बोलायला तयार आहेत का? 9 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण बैठकीला महाविकास आघाडी ही अनुपस्थित राहिली. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या महत्त्वपूर्ण प्रश्नावर महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांनीही आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. वंचित बहुजन आघाडीने याच प्रश्नावर महाविकास आघाडीसोबत युतीची बोलणी केली होती. महाविकास आघाडीने यावर स्पष्ट भूमिका घेतली नाही. वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला या प्रश्नावर आपल्या विधिमंडळ सदस्यांचा लिखित स्वरूपात ठराव मागितला होता, तर तोही त्यांनी दिला नाही, हे जग जाहीर आहे. मंगेश ससाने महाविकास आघाडी आणि महायुतीच्या संदिग्ध भूमिकेवर बोलणार नाही, कारण मिंध्यांना आवाज आणि स्वाभिमान नसतो, तो मालकाच्या पायाजवळ गहाण ठेवलेला असतो. वंचित बहुजन आघाडीची प्रखर आणि स्पष्ट भूमिका आहे की ओबीसींच्या आरक्षणामध्ये वाटेकरी नको. मराठा समाजाचे आरक्षण वेगळे दिल्यास हरकत नाही, पण ओबीसींचे आरक्षण वेगळे आणि मराठा समाजाचे आरक्षण वेगळे असले पाहिजे. ही वंचित बहुजन आघाडीची आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची पहिल्यापासनं भूमिका आहे.